नांदगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील नांदगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी एकच मिशन लागू करा पेन्शन, आमच्या मागण्या मान्य झालाच पाहिजे, जुनी पेन्शन योजना लागू करावी तथा अन्य मागण्यासाठी नांदगाव नगरपालिकेसमोर नांदगाव नगरपालिकेच्या समोर ठिय्या काम बंद आंदोलन सुरू केले. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी काम बंद आंदोलनाचा पहिला दिवस होता. या दिवशी नागरिकांचे व पालिकेचे कोणतेच काम झाले नाही. नांदगाव येथे नगरपालिका कर्मचारी व अधिकारी यांनी आपल्या मागण्यासाठी देव मदत आंदोलन सुरू केले. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना नवीन तात्काळ अंमलबजावणी करावी, नगर परिषद नगरपंचायती आस्थापनेवरील मूलभूत समस्या व मागण्या मान्य होण्यासाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना नांदगाव नगर परिषदेचे आस्थापनेवरील कर्मचारी अधिकारी सर्व बेमुदत संपावर गेले असून त्यामुळे नांदगाव शहरासह परिसरातील सर्व नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.